जनतेचं मी काम करू शकतो त्या विश्वासावर आता मेंबर म्हणले, कारण दादाला सांगितल्याशिवाय मी कुठली गोष्ट करत नाही. त्याचं कारण काय की दादाचा विश्वास त्यावर माझ्यावर आहे, मी चुकीचं काय करत नाही. व्यासपीठावर सर्व मान्यवर, आताच प्रवेश केलेले प्राध्यापक संभाजी भोसले साहेब, कोंडो साहेब, सिंगे साहेब, दादा आपल्याला आमच्या सोबतीला घेऊन उद्याच्या पुजाऱ्याच्या गोष्टीसाठी संभाजी सारखे माणसं आपल्या सभागृहात पाहिजे. कुठल्या ना कुठल्या माध्यमात तुम्ही असे लोक, कारण जी मार्गदर्शन आम्हाला करू शकते, जिथं आम्ही चुकू शकताल तिथं आम्हाला सरळ करू शकते, असे माणसं आमच्या सोबत द्या. आज ह्याच आर्य चौकामध्ये मी आज पहिल्यांदा बोलायला लागले, पण दादा ह्याच आर्य चौकापासून माझ्या सामाजिक कार्याला, लोकांच्या गरिबाच्या अडचणीला जी सुरुवात झाली, हा माझा इथून झालेली सुरुवात आहे. ती समोर दिसलेला जनताचा जो बोर्ड आहे तो 2001ला टिटू गंगेने त्याची स्थापना केली होती आणि त्याच्यावर वाक्य लिहिले, स्वतःसाठी सगळे जगतात, दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा. तीच वाक्य घेऊन आमची टीम, मुली सगळेजण तसंच काम करतात. ह्या कामाबद्दल कोणाला शंका आहे का? आम्ही काम करतो का नाही? कारण दादा मला काम करायची आवड, माझे मित्र एवढे चांगले आहेत ते पुढे येत नाही, पण माझ्या मागे एवढे खंबीर आहेत, त्यातले काम काय नाव सगळ्यांना माहिती आहे. कारण समोर असणारे वेगळे आहेत, पण माझे असणारे खंबीर मित्र मला वाटत नाही तुळजापुरात माझ्यासारखे तर कोणाला नाही. दादा आपल्या ज्या विकासाच्या कामाबद्दल लोक यांना आडपाटा घालायला लागले, त्याकडे मी कधी दुर्लक्ष देत नाही, कारण तुमचा कामाबद्दलचा अनुभव माझ्यावर तर कोणाला नाही. कारण तुम्ही मनामधून काम जे घेता ते प्रत्यक्ष तुम्ही कृतीमधून करता, ही मला त्याची जाण आहे. आपल्याला एवढा विश्वास देतो, काही लोक आता संतोषांनी सांगितलं, पण अजून एक नवीन प्रवक्ता आलाय, कारण शनिवाराला इथं कार्यकर्ता नव्हता, एक प्रवक्ता झालाय. काही महत्वाचं केलं नसते. मला म्हणलं, मी काय थोडी मुलाखत केली, ती म्हणजे उमेदवारांना जरा ठोस कमी झाला असेल, त्या लक्ष्मी पूजन दिवशी एक लक्ष्मी झाली होती, त्या दिवशी तो घोष किती घेतला होता.
मी जाऊया म्हणत असतो दादा, काय गोष्टी बोलायच्या नाही. शेवट माझा बी संयम तुटलाय आणि लय बोलायला मला लावू नका. आता मी मला सांगितले, प्रत्येकाची कुंडली माझ्यासमोर आहे. मी जर कुंडली मिळाली ना तर तुम्हाला टॅक्सी पुरुष ना कोणी सापडणार नाही, एवढं तुम्हाला 100% सांगतो. कारण रामदादांची प्रामाणिक प्रयत्न करून मला एका लेकरासारखं या स्टेज उभे केले, कारण मला परत एकदा तुमची सेवा आणि तुमच्यासाठी काम करायचं आहे. आपल्या सेवा सांगतो की दादा, तुमच्या कामाच्या जीवावरच मधुकर शेळकेंनी एक उमेदवार आपला आणि पिंटू गंगण्याच्या सोबतीनं पहिला विजय गुलाल डॉक्टर कदमताई होऊ लागलेला आहे. त्यामुळे मेंबर जरी काय म्हणत असले, मला आत्मविश्वास आहे. 22 नगरसेवक राहिलेले आणि मी अध्यक्षपदाचा उमेदवार 100% निवडून येणार. ज्या काही माझ्याबद्दल लोकांना शंका आहे, पण मला काय करायचं तुम्ही करून ठेवले. 3 तारखेला निकालात तुम्हाला दिसणार आहे, एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.